नमस्कार. शुक्रवार पाच एप्रिल दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय त्याच्या त्या दिवशी सौदापूर्ती म्हणजेच टी प्लस झिरो सेटलमेंट. साधारणपणे गेले दीड वर्ष मी सांगतोय की मार्च दोन हजार चोवीसचा शेवटचा आठवडा किंवा एप्रिल दोन हजार चोवीसचा पहिला आठवडा या पंधरा वीस दिवसांमध्ये आपल्याकडे त्याच्या त्या दिवशी सौदापूर्ती अशा पद्धतीच्या व्यवहारांच्या पूर्ततेची पद्धत सुरू होईल. आणि आज हा बाजारगप्पांचा भाग करताना मनापासून आनंद, केवळ मी म्हणतोय तसं झालं असं नाही, मी म्हणत होतो त्या तारखेला झालं याचा मला मनापासून आनंद आहे. बाकी काही नाही तरी बाजार नसला तरी नियंत्रकांची दिशा आणि गती याचा आता पुरेसा अंदाज मला यायला लागलाय, याचं ते समाधान आहे. काहीतरी उगाचच शड्डू ठोकून जितमया करावं असा आता स्वभाव नाही, वृत्ती नाही आणि खरं सांगायचं म्हणजे ते वयही नाही. पण त्याहीपेक्षा खरं सांगायचं म्हणजे समाधान याचं जास्त आहे की आज या व्यवस्थेकडे मागे वळून पाहताना मला असं वाटतं की ज्या वेळेला मी आपल्या देशाच्या गुंतवणूक क्षेत्रात मुंबई शेअर बाजारामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली नोकरीला सुरुवात केली, त्यावेळेला आपल्या देशाच्या शेअर बाजाराचं, गुंतवणूक क्षेत्राचं एक वैगुण्य म्हणून आपल्या देशाच्या ट्रेडिंग सायकलचा आणि सेटलमेंट सायकलचा उल्लेख केला जायचा. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या काळामध्ये जेव्हा आपल्या देशाची अर्थव्यवस्था एका प्रचंड मोठ्या आर्थिक संकटामध्ये होती आणि त्यावेळेला आपण विदेशी गुंतवणूकदारांची मनधरणी करत होतो, त्यांचे पाय धरत होतो, अक्षरशः पाय धरत होतो की त्यांनी आपल्या देशामध्ये गुंतवणूक करावी आणि त्यावेळेला ते आपल्याला सगळे झिडकारून लावत होते आणि आपल्याला स्पष्ट शब्दात नकार देताना त्यातल्या त्यात सभ्य भाषेतलं उत्तर म्हणजे असं असायचं की अहो आम्ही तुमच्या देशात जरूर गुंतवणूक केली असती, पण आज जर आम्ही शेअर खरेदी केले तर ते आम्हाला तीस बत्तीस दिवसांनी मिळतील, आज जर आम्ही शेअर विकले तर त्याचे पैसे मिळायला बत्तीस तेहतीस दिवस लागतील, हे गणित काही परवडणारं नाही. आणि मग नसलेली पारदर्शकता आणि इतर अनेक मनातल्या शंका हे मंडळी ती बोलून दाखवायची होती. आज त्याच भारतानं इतकी प्रगती साधली की आज सकाळी केलेल्या व्यवहारांची पूर्तता आता आपल्या देशामध्ये निदान निवडक समभागांमध्ये त्याच्या त्या दिवशी संध्याकाळी होणार आहे. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा गमतीचा भाग हा आहे की ज्यामुळे मी आज जास्त समाधानी आहे की जे देश त्यावेळेला झिडकारून लावत होते ते आता आपल्या देशाच्या सरकारची, आपल्या देशाच्या बाजार नियंत्रकांची, आपल्या देशाच्या शेअर बाजारांची, आपल्या देशातल्या स्टॉक एक्सचेंजेसची अशी मनधरणी करतायत की शक्यतो सगळेच्या सगळे शेअर ताबडतोबीनं टी प्लस झिरोमध्ये घेऊ नका.
खरं म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की टी प्लस झिरोमध्येच घेऊ नका, कारण तुम्ही ज्या वेगानं आज ट्रेडिंग करताय, तुम्ही आज ज्या वेगानं सौदापूर्ती करताय त्याच्या वेगानं आम्हाला आमचे फंड्सची मुवमेंट करणं किंवा आमच्या शेअर्स ट्रान्सफर करणं हे शक्य होत नाहीये. याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणाचा जितका भाग आहे, याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय अर्थकारणाचा जितका भाग आहे, तितकाच आपल्या देशाच्या गुंतवणूक क्षेत्राच्या सक्षमतेचा ही भाग आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. अर्थातच हे श्रेय काही एकट्या दुकट्या सरकारचं नाही, गेल्या दहा वर्षात असलेल्या मोदी सरकारचं नाही, परंतु कोणीतरी असं ठामपणाने उभं राहावं लागतं. आणि मग ही राजकीय इच्छाशक्ती आणि आर्थिक सक्षमता, राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय सक्षमता, मग ती सक्षमता सरकारची, बाजार मध्यस्थांची आणि शेअर बाजाराची अशी सगळी एकत्र येते, त्यातनं हे चित्र उभं राहतं. म्हटलं तर हे गुंतवणूक क्षेत्राचं यश आहे, पण खरं सांगायचं म्हणजे हे संपूर्ण भारतीय समाजाचं, भारतीय अर्थव्यवस्थेचं आणि भारतीय राज्यव्यवस्थेचं यश आहे. आणि त्यामुळेच खरं सांगायचं म्हणजे मी आज जास्त समाधानी आहे. निदान अशा वेळेला तरी आपला संकुचित राजकीय आक्षेपवाद बाजूला ठेवून या घटनेचं स्वागत केलं पाहिजे. पण दुर्दैवानं जे एकंदरीतच निवडणुकीच्या रणधुमाळीत आणि कोण कुठे गेला आणि कोण कुठे रुसला, मग श्रीकांत शिंदे कल्याणमध्ये उभे राहणार का ठाण्यामध्ये उभे राहणार, विजय शिवतारे उभं राहणार की नाही, सुनेत्रा पवार सुप्रिया सुळ्यांकडे जाणार की नाही, ह्याच्या चर्चेमध्ये ही महत्त्वाची घटना झाकोळली गेली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. यांच्यातलं अहो कोणीही उभं राहिलं आणि कोणीही निवडून आलं म्हणून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही फरक पडणार आहे का, याचं उत्तर ठाम नकारार्थी आहे. पण टी प्लस झिरो या घटनेनं तुमच्या माझ्या गुंतवणूक क्षेत्रातल्या पद्धती नव्हे तर तुमच्या आणि माझ्या कार्यक्षमतेमध्येही फरक पडणार आहे. आणि म्हणूनच आजचा बाजार गप्पांचा विषय टी प्लस झिरो हा आहे. टी प्लस झिरोचं महत्त्व लक्षात घेऊ आणि तेवढ्याकरता थोडी पुनरुक्ती होईल जाणकार गुंतवणूकदारांसाठी तर तो अगदी बाळबोधपणा होईल, पण हे लक्षात घेऊया. आपण शेअर बाजारामध्ये शेअर्सची खरेदी विक्री करतो, हाही एक व्यावसायिक व्यवहार आहे. पण या व्यावसायिक व्यवहारांचं स्वरूप इतर अनेक व्यावसायिक व्यवहाराच्या स्वरूपापेक्षा वेगळं असतं. याचं गणित असं आहे की एकंदरीतच आपण बाजारात जाऊन शर्टची खरेदी करणं किंवा कपड्यांची खरेदी करणं किंवा भाजीची खरेदी करणं आणि आपण शेअर बाजारामध्ये जाऊन मग ते ॲपच्या माध्यमातून असेल किंवा ब्रोकरच्या माध्यमातून असेल, आपण जेव्हा शेअर बाजारात खरेदी करतो हे तीनही खरं सांगायचं म्हणजे व्यावसायिक व्यवहार आहेत.
परंतु बाजारामध्ये जाऊन भाजी घेणं किंवा शर्ट घेणं याच्यामध्ये दोनच प्रकारची पद्धती किंवा व्यक्ती अवलंबून असतात, वस्तू विकत घेणारा आणि वस्तू विकत देणारा. वस्तू जो विकत घेतो तो वस्तू विकत देणाऱ्यालाच पैसे देतो आणि वस्तू विकत देणारा ज्याच्याकडनं पैसे आले त्यालाच तो माल देतो. शेअर बाजारातला व्यवहारही मध्ये हीच गणित असतात, फक्त याच्यामध्ये शेअर बाजार किंवा क्लिअरिंग कॉर्पोरेशन नावाची एक व्यवस्था येते आणि ही व्यवस्था खरं सांगायचं म्हणजे दोघांचा दुवा करत असते. आपण ज्या वेळेला शेअर बाजारामध्ये शेअर्सची खरेदी किंवा विक्री करत असतो त्यावेळेला आपण नेमकी कोणत्या ब्रोकर बरोबर कोणत्या ब्रोकरच्या माध्यमातून व्यवहाराची खरेदी विक्री करतोय याची आपल्याला कल्पना असते. परंतु एक ग्राहक म्हणून आपण खरेदी केलेले शेअर नेमक्या कोणत्या ग्राहकानं त्याच्या कोणत्या शेअरच्या माध्यमातून आपल्या शेअर ब्रोकरला दिले आहेत हे आपल्याला माहिती नसतं. कारण मी जेव्हा शेअर विकत घेत असतो त्यावेळेला मला स्क्रीनवरती जाऊन मी एक विशिष्ट भावानं हे शेअर खरेदी करायला तयार आहे, ज्याला काही वेळेला आपण लिमिट ऑर्डर असं म्हणतो किंवा सध्या रूढ असलेल्या त्यावेळेला सुरू असलेल्या भावानं ज्याला आपण मार्केट रेट असं म्हणतो, यानं खरेदी करायची संमती किंवा संकेत हा स्टॉक एक्सचेंजच्या ट्रेडिंग स्क्रीनवर देत असतो. आणि मग ती संमत असलेला पुढचा शेअर विकणारा मनुष्य किंवा दलाल त्याला संमती देतो. त्या वेळपर्यंत आपल्या ब्रोकरला पुढचा ब्रोकर कोण आहे हे माहिती असतं. मग याची नोंद झाल्यानंतर त्या स्क्रिप्टमध्ये जितके व्यवहार होतात ते सगळे ब्रोकर क्लिअरिंग हाऊसला किंवा स्टॉक एक्सचेंजला ते शेअर देत असतात. आणि मग ज्यांनी ते शेअर खरेदी केले आहेत त्या शेअर त्या ब्रोकरना स्टॉक एक्सचेंज किंवा स्टॉक एक्सचेंजचं क्लिअरिंग हाऊस हे ब्रोकर शेअर्स देत असतात. म्हणजे इथे मी शेअर विकत घेतली आहेत हे मला माहिती असतं, माझा व्यवहार झालाय हे मला माहिती असतं, या वेळेला या भावानं इतके शेअर्स मी विकत घेतलेत हे मला एक गुंतवणूकदार म्हणून माहीत असतं. पण नेमकं मी ज्या ब्रोकरकडनं मला शेअर आले आहेत तेच शेअर मला त्याच ब्रोकर मला डिलिव्हरी देतो असं मात्र म्हणता येत नाही. आणि त्यातही आपल्या शेअर बाजारातल्यामध्ये शेअर्सची आता डिमटेरियलाइज किंवा डिमॅट स्वरूपात व्यवहार होत असल्यामुळे सर्वार्थानं आता हा व्यवहार फंजिबल आहे. गमतीची गोष्ट अशी आहे की एकाच वेळेला तो ट्रान्सपरंट आहे किंवा पारदर्शक आहे, पण त्याच वेळेला तो फंजिबल आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. हे करत असल्यामुळं अलीकड आधीच्या काळामध्ये ज्या वेळेला शेअर सर्टिफिकेट आणि त्याचा ट्रान्सफर फॉर्म ही गणितं होती त्याच्यामध्ये फार मोठा फरक पडला. त्या काळामध्ये म्हणजे साधारणपणे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचं एकोणीसशे पंच्याण्णव सालपासून झालेलं संगणकीकरण आणि त्याच्या आधी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली नॅशनल स्टॉक एक्सचेंजची झालेली निर्मिती यामुळं फ्लोअर बेस्ड ट्रेडिंगचा जमाना गेला.
आता काही प्रमाणामध्ये हर्षद मेहतासारखा अलीकडच्या काळामध्ये आलेल्या सिनेमामुळे किंवा वेबसिरीजमुळे आपण ते पाहतो, प्रत्यक्षात आता तसे व्यवहार होत नाहीत. जो तो ब्रोकर आपल्या ऑफिसात बसून ट्रेडिंग टर्मिनलच्या माध्यमातून करत असे. त्यामुळे नव्वदच्या दशकाच्या आधीच्या काळामध्ये मुंबईत सगळे केंद्रित झालेले व्यवहार आता ज देशभरात होतात. त्याची डिलिव्हरी जरी स्टॉक एक्सचेंजच्या क्लिअरिंग हाऊसेसला आपल्याला मुंबईला द्यावी लागली तरी ती इलेक्ट्रॉनिक स्वरूपात येते. त्यामुळे प्रत्यक्षपणे कलकत्त्याहून मुंबईला येणारा शेअरही आता टेलिकम्युनिकेशनच्या माध्यमातून येतो आणि मुंबईतल्या मुंबईत येणारा शेअरही टेलिकम्युनिकेशनच्या माध्यमातून येतो. आणि कलकत्ता ते मुंबई या प्रवासाला जितका वेळ लागतो टेलिकम्युनिकेशनच्या माध्यमात तितकाच वेळ वेळ मुंबईतल्या मुंबईत लागतो. त्यामुळे फिजिकल शेअरची मुवमेंट हा प्रकारच आता बंद झाला. एकीकडे कॉम्प्युटरायझेशन ट्रेडिंगमुळे आपल्याला त्याचे व्यवहाराची चोख व्यवस्था करण्यात आली आणि त्यामुळे या दोन्हीच्या एकत्रीकरणामुळे पैसे ट्रान्सफर करायला वेळ लागत नाही, शेअर ट्रान्सफर करायला वेळ लागत नाही आणि त्याच्या त्या वेळेला झालेल्या व्यवहाराची नोंद होते. यामुळे जे एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या अखेरपर्यंत आपल्या देशामध्ये आज पंधरा दिवसाचं ट्रेडिंग सायकल आणि त्यानंतर पंधरा दिवसाचं सेटलमेंट सायकल होतं, ही गोष्ट पूर्णतः इतिहास जमा झाली आहे. हा व्यवहार इतक्या स्पष्टपणाने, मोकळेपणानं, सविस्तर सांगण्याचं महत्त्वाचं कारण हेच आपल्या टी प्लस झिरोचं यश आहे, हे लक्षात घ्या. की जे नव्वदच्या सुरुवात नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या देशाला हिडवत होते, फ्लोअर बेस्ड ट्रेडिंग आहे, बाराशे स्क्वेअर फुटामध्ये साडेतीन हजार माणसं जमा होतात, त्या गदारोळामध्ये कोण काय घेतो कोण काय घेतो याची काही कल्पना आहे का? तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहिता ते खरं कशावरून, तोच भाव असेल हे खरं कशावरून, अशी चर्चा करणाऱ्या जगातल्या प्रगत शेअर बाजारांमध्ये सुद्धा आज मितीला त्यांच्या देशात सगळ्यात जास्त दररोज ज्या शेअर्सची उलाढाल होते, यातला प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे म्हणून जाणीवपूर्वक तो स्व सावधानतेनं आणि संथपणाने म्हटला, त्या शेअर्सची उलाढाल आजही जगातल्या प्रगत देशांमध्ये आज फ्लोअर बेस्ड ट्रेडिंगमध्ये होते. आपल्या देशामध्ये गेल्या कित्येक वर्षात फ्लोअर बेस्ड ट्रेडिंग एकही दिवस झालेलं नाही. हे आपल्या संगणकीय सक्षमतेचं, प्रशासकीय सक्षमतेचं उदाहरण आहे, म्हणून टी प्लस झिरो हे महत्त्वाचं आहे. म्हणजे एखाद्या विजयी या फौजेनं आपल्या विजयाचा ध्वज आपला राष्ट्रध्वज फडकवून करा साजरा करावा, अशा साधारणेने हे टी प्लस झिरो हे आपल्या भारतीय शेअर बाजाराचा राष्ट्रध्वज आहे असं म्हटलं तर त्या चुकीची गोष्ट ठरू नाही. याचा दुसरं गणित असं आहे की या पद्धतीनं जेव्हा व्यवहार होतात तेव्हा साहजिकच शेअर बाजारातल्या दैनंदिन उलाढालीचं प्रमाण वाढतं.
तसंही करोनानंतरच्या काळामध्ये आपल्या देशाच्या शेअर बाजारातल्या गुंतवणुकीकडे किंवा व्यवहारांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय. त्याची सविस्तर चर्चा अनेक वेळेला आपण बाजार गप्पांच्या भागात केली आहे. माझ्या मी ऑनलाईन गुंतवणूक प्रशिक्षण शिबिरात आणि सेशन्समध्ये केली आहे. माझ्या भारतीय अर्थकारण, बदलते अर्थकारण, अर्थानुभूती अशाही पुस्तकांमध्ये त्याचा उल्लेख आहे. पण टी प्लस झिरो हे एका दुसऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. आता टी प्लस झिरो करावं लागत असल्यामुळे एकंदरीतच डिजिटल रुपया याचं गणित बदलू शकतं. टी प्लस झिरो करायला लागल्यामुळे आता आपल्या देशामध्ये दैनंदिन उलाढालीच्या वेळा याही बदलल्या जाऊ शकतात. साधं उदाहरण घेऊया. ज्या वेळेला फ्लोअर बेस्ड ट्रेडिंग होतं, मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मुंबई शेअर बाजारात नोकरीला लागलो, त्यावेळेला तिथे फ्लोअर बेस्ड ट्रेडिंग होतं. या फ्लोअर बेस्ड ट्रेडिंगमुळे नंतर मानवी स्वरूपामध्ये ज्या काही नोंदी, रेकॉर्ड्स क्रिएट कराव्या लागत होत्या, त्यामुळे आपल्या उलाढालीची वेळ अकरा ते तीन होती. आज मी तिला ती नऊ ते तीन झाली आहे. येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये <coughs> जर वाढ झाली तर मला आश्चर्य वाटणार नाही. आपण सोमवार ते शुक्रवार उलाढाल करत होतो, या ना त्या स्वरूपात गेल्या दोन महिन्यात आपण अनेकदा शनिवारी उलाढाल केले. जर आत्ताच्या चार जूनला निकाल जाहीर होतील त्या निवडणुकांनंतर जे कोणी सरकार येईल त्याचा जो जुलै दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये अर्थसंकल्प सादर होईल त्याच्या दरम्यान एक धोरणात्मक निर्णय म्हणून आता सोमवार ते शनिवार, अगदी वेळ आली तर सोमवार ते रविवार म्हणजे आठवड्याचे सातही दिवस ट्रेडिंग होईल अशी घोषणा झाली तर मला आश्चर्य वाटणार नाही. म्हणजे उलाढालीचे वाढीव तास, उलाढालीचे वाढीव दिवस, त्यामुळे उलाढालीचे वाढीव प्रमाण, यातनं आज मितीला जे फ्युचर ऑप्शन्सच्या व्यवहारांमध्ये आपण म्हणतो की ऑस्ट्रेलिया न्यूझीलंडचे व्यवहार बंद होतात तेव्हा माझे व्यवहार सुरू होतात आणि त्यातून भौगोलिक आणि वेळेच्या दृष्टिकोनातनं माझ्या निफ्टीची पहिली मुवमेंट ऑस्ट्रेलिया न्यूझीलंडमध्ये ठरते. याला फार मोठ्या प्रमाणावरती निफ्टी म्हणताना निफ्टी आणि बी एस ई सेन्सेक्स हे दोन्ही मला अभिप्रेत आहेत. अशी बी निफ्टी आणि बी एस ई सेन्सेक्सची दररोजची सुरुवातीच्या काळातली दिशादर्शकता ही देशाबाहेर ठरण्याला फार मोठ्या प्रमाणात बसलेला चाप हे टी प्लस झिरो मागचं खरं गणित आहे. म्हणजे गमतीनं या बाजार गप्पांचा भाग करायच्या आधी एका मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये आणि माझ्या इंदूरला झालेल्या भाषणामध्ये मी असं म्हटलं होतं की टी प्लस झिरो हे खरं सांगायचं म्हणजे जर उरी हा लष्कराचा सर्जिकल स्ट्राईक असेल तर टी प्लस झिरो हा भारतानं आपल्या अकार्यक्षमतेच्या शिक्क्यावरती केलेला सर्जिकल स्ट्राईक आहे आणि म्हणून त्याच्या त्या दिवशी सौदापूर्ती आणि टी प्लस झिरो ही दिसायला जरी गुंतवणूक क्षेत्रातली घटना असली तरी ती आंतरराष्ट्रीय राजकारणाची बदलती समीकरणं ठरवेल याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. मनपूर्वक धन्यवाद.